आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. देशिंग येथील श्री महालक्ष्मी हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा पन्नास वर्षांनी भरला स्नेह मेळावा. देशिंग तालुका कवठेमहांकाळ येथील श्री महालक्ष्मी हायस्कूलच्या सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा तब्बल पन्नास वर्षांनी स्नेहमेळावा थाटात व आनंदात संपन्न झाला. हा स्नेहमेळावा भोसे येथील संजीवनी कृषी पर्यटन केंद्र या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी मोहन घोरपडे यांचे मोलाचे सहकार्य व योगदान लाभले. त्यांनी तब्बल पन्नास वर्षांनी माजी विद्यार्थ्यांना एकत्रित करून त्यांचा आनंद द्विगुणित केला. त्यांच्या या कामगिरीबद्दल सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी त्यांचे कौतुक केले. यावेळी माजी विद्यार्थी प्रदीर्घ काळानंतर भेटल्यावर सर्वजण आनंदी व उत्साही झाले. तब्बल पन्नास वर्षानंतर एकमेकांना भेटल्यावर ओळखण्याचा पुरेपूर प्रयत्न केला व शेवटी सर्वांनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य जे के बसुगडे हे होते. त्यांनी माजी विद्यार्थ्यांची कौटुंबिक प्रगतीबाबत विचारपूस केली व या स्नेहमेळाव्याचे आयोजन केल्याबद्दल विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक केले. या कार्यक्रमाचे स्वागत मोहन घोरपडे यांनी केले, तर प्रास्ताविक डॉक्टर अशोक शेंडे यांनी केले. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूर्यकांत पाटील व दत्ता माने यांनी केले. या कार्यक्रमाला माजी विद्यार्थी संभाजी सदामते यांनी विशेष गीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली व माजी विद्यार्थी व शिक्षक यांची मने जिंकली. यावेळी उपस्थित मान्यवर माजी शिक्षक सुधाकर कुलकर्णी, श्रीपाल आवळेकर, आनंदराव माळी, शिक्षिका जरीना नदाफ, सिंधुताई जोशी, विद्यमान प्राचार्य संजय असुदे, माजी विद्यार्थी श्रीकांत पाटील, विठ्ठल जगताप, आनंदा साखरे, रोहिणी देशिंगकर, तुकाराम यमगर, दत्ता पाटील, बाळासाहेब पाटील, अनिल चव्हाण, जयवंत कोरे, अशोक कागवाडे, सुभाष चव्हाण, अण्णासाहेब जगताप, अशोक चंदनशिवे, बाळासाहेब जगताप, बाळासाहेब धर्मे आदी विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षक उपस्थित होते. शेवटी आभार तानाजी शेंडे यांनी मानले.
त्यांची लिस्ट करायची. तर मी त्यामध्ये जास्त काही एवढा मतलब हुशार नव्हतो, परंतु करमणूक म्हणा किंवा गाणी गाणे म्हणा.
या गोष्टी सर्व ते जाणवत होते. ग्रुप करता वेळेस ते मी काय उठलो नाही. कोणाकोणाची इच्छा आहे बाबा स्काउटमध्ये येण्याची, त्यांनी हात वरती करा किंवा बाजूला बसा. तर त्यावेळेला मी काय हात वरती केला नाही की मी बाजूला झालो नाही, कारण माझी परिस्थिती तशी नव्हती. मग गुरुजी मला म्हणाले, संभा तू बाजूला का बसलास? ते समजून गेले मला, तुझी भावना मला कळते म्हणजे तुझं मनोगत मला कळतं, तू ग्रुपमध्ये ये, तुझा काय असेल खर्च मी देतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यावेळेला आणि काय की मला गाण्याचं वाजवण्याचं हे गॉड गिफ्ट मला लहानपणापासून आहे. तो हो शकतं त्यामुळे मला त्यामध्ये घेतलं. आणि मी अशोकबरोबर बोललो थोड्या वेळापूर्वी, सांगलीमध्ये गॅ हे होतं, सांगली डिस्ट्रिक्टमध्ये स्काउटचा एक प्रोग्राम होता, पूर्ण जिल्ह्यामधले तालुक्यामधले पोरं आले होते. त्यामध्ये स्काउटमध्ये असताना आपल्या शाळेचा दोन नंबरचा नंबर, सेकंड नंबर आला त्यावेळेला. फर्स्ट नंबर यायला पाहिजे होता, परंतु माधवनगरचे स्कूल होते, त्यांचा हिरवा ड्रेस होता, त्यामुळे प्राधान्य त्यांना दिलं. आणि आम्हाला सेकंड नंबर द्यायचं कारण होतं की आम्ही त्या ठिकाणी पोवाडा गायला होता. तर त्यावेळेला मला तर त्या पोवाड्याची काही माहीत नाही, लाईन काय असेल काय नाही, परंतु त्या पोवाड्यामुळं दुसरा नंबर आला होता. तर पहिल्यापासून आता मी इथे एक इथे एक गीत गाणार आहे, माहिती तुम्हाला आवडेल, पण तू सांगितलं मी काय की आई वडिलांच्या आज्ञेत राहिल्यामुळं वळण लागतं किंवा परिणाम काय होतो पुढं. तर इथे काय म्हणलं, जिने माझे घडविले जीवन सुखाचे, जिने माझे घडविले जीवन सुखाचे, हृदयात या रूप त्या माऊलीचे, हृदयात या रूप त्या माऊलीचे, जिने माझे घडविले जीवन सुखाचे, हृदयात या रूप त्या माऊलीचे. अंतकरणाच्या आत आहे एक खोली, अंतकरणाच्या आत आहे एक खोली, प्रीत माऊलीची माझ्या त्यात कोरलेली, प्रीत माऊलीची माझ्या त्यात कोरलेली, पक्षिणी ती माझी, हो पक्षिणी ती माझी, पाखरू मी तिचे, हृदयात या रूप त्या माऊलीचे, हृदयात या.
रूप त्या माऊलीचे. सर्व लेकरांच्या साठी काळजी करुनी, सर्व लेकरांच्या साठी काळजी करुनी, वचनाचे रोपे वाढवे मना मना तुम्ही, वचनाचे रोपे वाढवे मना मना तुम्ही. पक्षिणी ती माझी, आ, पक्षिणी ती माझी, पाखरुनी तिचे हृदयात या रूप त्या माऊलीचे. जिने माझे घडविले जीवन सुखाचे, हृदयात या रूप त्या माऊलीचे.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.